नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो आहोत नारायणगाव टोमॅटो मार्केटमध्ये. आज दिनांक आहे अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. पाहूया नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजारभाव मिळतोय. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या OG मराठी न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद. दादा, काय आपलं काय नाव?
नमस्कार. दांगट ट्रेनिंग कंपनी, अशोक दांगट.
आज अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजार मिळाला?
आज थोडीशी मंदीच झाली. पावसामुळे माल जरा थोडेसे डॅमेज आले. दोन दिवसाच्या मंडीला न पोचणारे माल असल्यामुळं बाजार कमी झाले. चांगले माल दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशे रुपयापर्यंत झाले. पण खालचे माल जरा जास्तच, हलके माल कमी भावात संपले, शंभर सव्वाशे रुपये.
सौ
सव्वा अडीचशे रुपये ते दोनशे अडीचशे त्याच्या पुढं नाही.
आर्यमान,
आर्यमान दोनशे रुपयाच्या दरम्यानच नवीन.
मेघदूत
मेघदूत पण मॉलचे माल अडीचशे रुपयापर्यंत गेले. मॉलला रेट आहेत वीस रुपये, बावीस रुपयापर्यंत. त्याच्यामुळे मॉलचे माल, चांगले माल बाजारातले उठले गेले. सेकंडचे ओरिसाला जातात. त्याच्यामुळं आज थोडीशी मंदीच झाली.
एकशे आठला काय बाजार आहे?
एकशे आठला पण नवीन मालालाच दोनशे अडीचशे. खालच्या सेकंड ब्रिगेडच्या मालाला गिरायकच कमी आहे.
मंदी कशामुळे आली?
हे थोडंसं टोमॅटो हे पावसाळ्याच्या पावसामुळे थोडेसे डॅमेज झाले. दुसऱ्या दिवसाच्या मंडीला ते तिथपर्यंत पोचत नाही, म्हणून लोडिंगवाले जरा थांबलेत. त्याच्यामुळे बाजार कमी झालेत.
वाढतील का असेच राहतील?
बाजार आता हे पाऊस उघडल्यावर नक्कीच बाजार वाढतील.
पावसामुळे काय प्रॉब्लेम आला?
पावसामुळे माल डॅमेज झाले ना, पंचवीस टक्के उ उत्पन्नच घडलं. म्हणजे खालच्या सी ग्रेडचा माल, बी ग्रेडचा माल अजिबात त्याला बाजारात गिऱ्हाईकच नाही. तो माल लोकांना प्रोसेसिंगलाच द्यावा लागतो. पन्नास रुपये, साठ रुपये कॅरेटने जातो तो.
आज कशी आवक होते?
आज आवक कालच्यापेक्षा कमी असून पण बाजार कमीच राहिले. काल जास्त आवक होती.
आता शेतकरी बांधवांनी नवीन कुठली लागवड केली पाहिजे, फायदेशीर राहील?
आता थंडीमध्ये व्हरायटी एक विरान चालेल, साऊ चालेल. आणि ह्या व्हरायट्या जास्त दिवसाच्या असतात, पण त्याला झाडाला कमीत कमी पंधरा ते वीस किलोपर्यंत माल निघतो. आणि पॅकिंगसाठी दुसऱ्या तिसऱ्या दिवसाच्या मंडीसाठी त्या उपयुक्त आहात आहेत. आहे, चालेल. Thank you.
धन्यवाद. दादा, आज अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजार मिळाला?
नमस्कार. टोमॅटो शंभरपासून दोनशे रुपयापर्यंत हायब्रिड आहे आणि दोनशे ते अडीचशे रुपये साव गेले.
आर्य आर्यमान,
आर्यमान तेच शंभर, दीडशे, दोनशेच्या दरम्यान.
मेघदूत
मेघदूत दोनशे रुपयापर्यंत चांगलं, दीडशे ते दोनशे.
एकशे आठ,
एकशे आठ कमी प्रमाणात येते, पण तेच दीडशे ते दोनशे रुपये.
नवीन कुठली व्हरायटी?
नवीन आता नाही चालू झाले, आता विरांग होईल एक महिन्याभरात चालू.
बाजारभाव एवढे कमी कशामुळे झाले?
सगळीकडे डाऊन झाले. नाशिक बऱ्या प्रमाणात डाऊन आहे, दिल्ली बिल्ली सगळीकडे डाऊनच.
बाजारभाव असे राहतील की वाढतील?
नाही, थोडे आता चार आठ दिवस तर असे डाऊनच राहतात, जास्त वाढायचे चान्सेस नाही आता.
कशामुळं?
आवक भरपूर आहे, विक्री नाही ना पुढं कोणचीच.
पावसाचा काही फटका?
पावसात आहे ना, माल खराब झाले, माल पोचायला पण तकलीफ देतात.
शेतकरी बांधवांनी आता नवीन कुठली लागवड केली पाहिजे?
नवीन आता विरांगत जरा बऱ्यापैकी साऊ जेमतेम.
साऊ.
हम्म.
धन्यवाद.
चालेल.
नमस्कार नमस्कार.
आज अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजार मिळाला?
आज बाजार झाले दीडशे पासून तर दोनशे सव्वा दोनशे हायब्रिड आणि साऊ झाले अडीचशे तीनशेपर्यंत जास्तीत जास्त.
मेघदूत?
मेघदूत ते दीडशे दोनशे सरासरी,
नवीन व्हरायटी एकशे आठ.
ती पण दोनशे रुपयापर्यंत.
अजून कुठली नवीन व्हरायटी?
बाकी दुसरी नाही, मग साऊ आपली जी आहे ती रेग्युलर आणि बाकीचं म्हणजे मेघदूत वगैरे ह्याच चालू आहेत आता. आणि आर्यमान ते दीडशे दोनशेच्या रेंजमध्येच आहे साधारण.
अरे बाजारभाव एवढे कमी कशामुळे झाले?
आवक फुल आहे, म्हणजे नाशिक वगैरे चालू आहे ना, त्यामुळं बाजार डाऊन आहे सध्या.
हम्म. हम्म, हम्म.
एक अजून अं, महिन्याभर असंच राहील परिस्थिती, एक महिन्याभर.
एक महिनाभर.
हम्म, नंतर वाढते.
तर नवीन कुठली लागवड केली पाहिजे शेतकरी बांधवांनी?
आता इथून पुढं विरांग, थंडीतली व्हरायटी.
विरांग.
विरांग झालं, साऊ झालं, हे चालतात व्हरायटी थंडीमध्ये.
पावसामुळे काय फटका?
पावसामुळं आपल्याकडे तर काय एवढं नाही आहे.
हम्म.
हे सगळे माल बाहेरचेच आहेत, सगळे बीडचे, बारामतीचे, ह्या साईडचे माल आहेत.
स्थानिक माल कमी आहे.
हं?
स्थानिक माल कमी आहे का?
स्थानिक माल कमी आहेत.
तरी कधीपर्यंत वाढतील बाजारभाव?
बाजार तरी एक दीड महिना जातील बाजार वाढायला.
एक दीड महिना.
हा, एक दीड महिन्यानंतर थोडेफार वाढ.
हायस्ट बाजार हो काय लागला आज?
हायेस्ट तीनशे रुपये.
तीनशे रुपये.
हं.
धन्यवाद.
हा, नमस्कार भाऊ.
आज काय टोमॅटोला बाजार हो?
टोमॅटो बाजार शांत आहे भाऊ. शंभर पासून दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशे.
आर्यमान काय गेला?
दीडशे रुपये होते, शंभर दीडशे.
मेघदूतला काय बाजार हो?
मेघदूत तसेच आहे, शंभर ते दोनशे.
साऊ काय गेला?
शाहू आहे दीडशे ते अडीचशे भाऊ.
दीडशे ते अडीचशे.
हां, ते तसेच आहे, शंभर दीडशे दोनशे.
एकशे आठ. नवीन कुठली व्हरायटी आली का नाही मार्केटमध्ये?
नाही, नवीन नाही, आता हीच चालू आहे.
अजून नाही कुठली. आज हाईच बाजार हो काय गेला?
हायेस्ट बाजार दोनशे पन्नास रुपये.
एवढी मंदी कशामुळे आली?
गिऱ्हाईक शांत आहे पुढं भाऊ. सगळीकडं मार्केटाला माल लई आहे, आवक लई वाढली.
हम्म. आवक वाढली.
हो,
पावसाचा फटका.
पावसाचा फटका आहे, माल थोडे खराब येतातच आहे.
हम्म, हम्म.
गिऱ्हाईक बी शांत आहे पण.
गिऱ्हाईक शांत आहे.
हो,
बाजारभाव असेच राहतील की वाढतील?
नाही, असेच सध्या स्थिरच वाटतंय भाऊ, वाढायचे चान्स नाही.
अंदाज कधीपर्यंत वाढतील तरी?
आठ दहा दिवस तर असंच चालेल भाऊ आता.
आठ दहा दिवस आज सर. आज आवक कशी होती?
आवक आहे, आवक हे मापात होती, एवढी आवक जास्त नव्हती, पण गिऱ्हाईक बी नाही एकदम.
आवक लिमिटमध्ये होती.
लिमिट, गिऱ्हाईक बी लिमिटेड आहे. शांत वातावरण आहे.
शांत वातावरण.
हम्म.
हाईट बाजार हो?
ते दोनशे पन्नास रुपये.
दोनशे पन्नास. धन्यवाद. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आज पाहूया नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजार मिळतोय. तसा अंदाज आर्यमान मिळतोय शंभर ते दीडशे, साऊ मिळतोय दीडशे ते दोनशे, मेघदूतला दीडशे ते दोनशे बाजारभाव. बाजारभाव हा कमी झालेला आहे. तर पाहूया आज नेमका काय बाजारभाव मिळतोय. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपल्या OG मराठी न्यूजला सबस्क्राईब करा. अशाच आपल्याला बाजारभावाविषयी किंवा राजकीय, सामाजिक बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.